दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वावी हर्षमधील कडालवाडी येथे विजेचा अभाव असल्यामुळे ग्रामस्थांना वन्य प्राण्यांच्या भीतीत आणि अंधारात जीवन जगावे लागते. मुलांच्या शिक्षणावरही त्याचा परिणाम होतोय. त्या समस्येला वाचा फोडण्यासाठी श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या प्रमाणात बिराड मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची दखल घेत प्रशासनाने लेखी आश्वासन दिले की येत्या 2 महिन्यात लाईट बसवून दिली जाईल. मात्र जर आश्वासन पाळलं गेलं नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा श्रमजीवी संघटनेचे तालुका अध्यक्ष भगवान डोके यांनी दिलाय. यावेळी महिला प्रमुख चिमंबाई शीत, सेवादल प्रमुख निशा पुंजारे, तानाजी शीत, सुरेश पुंजरे आणि अनेक सभासदांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आपल्या भावना मांडल्या.
बिराड मोर्चासाठी उपस्थित सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. एकूणच या बिराड मोर्चामध्ये जी मागणी संघटनेची होती की वावीहर्षपैकी कडाळवाडी येथे गेल्या अनेक वर्षापासून आपण लाईट मिळावी म्हणून प्रयत्न करतोय, परंतु तरी देखील इथं लाईटचा कुठल्याही प्रकारे पाठपुरावा केलेला नव्हता. म्हणून आपण बिराड मोर्चाचे पत्र दिले आणि आज सर्वच जण बिराड मोर्चाच्या उद्देशाने आपण इथं बसलो होतो. परंतु त्याची दखल घेत या ठिकाणी MSCBचे जे जगताप साहेब आहेत यांनी आपल्याला अगदी 2 महिन्यात लाईट मी इथे आणून देतो असं अल्टिमेटम देऊन आपण वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार आज या ठिकाणी त्यांचं ऐकून नक्कीच आपण 2 महिन्यामध्ये पुन्हा इथे बिराड मोर्चाने येऊ. जर प्रश्न सुटला नाही तर अधिक जोराने आम्ही इथे मोर्चा काढू. म्हणून आजच्या या दिवशी आम्ही वरिष्ठांच्या सल्ल्याने हा मोर्चा इथे स्थगित करतोय.
आज त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील वावी हर्षपैकी कडाळवाडी या वाडीचा लाईटबाबतच्या प्रश्नाबाबत आज संघटनेतर्फे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील MSCB office येथे आंदोलन बिराड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या बिराड मोर्चाच्या आंदोलनामध्ये सर्व सभासद बंधू आणि भगिनी सर्व उपस्थित राहून बिराड मोर्चाने आंदोलन हे पुढे सुरूच राहणार होते, परंतु या आंदोलनाची दखल घेऊन MSCB च्या साहेबांनी लेखी आश्वासन दिले की 2 महिन्यामध्ये आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावतो म्हणून अशी लेखी घेऊन आजचं आंदोलन स्थगित करण्यात आले.
संजीवनी संघटनेचे, कारण की त्यांनी जे कडाळवाडी ह्या भागामध्ये लाईट नसताना आणि त्याची कोणी सुधी नसता न घेताना पण त्यांनी कुठेतरी पुढाकार दाखवला आणि आज त्यांच्या मुळे आणि त्यांच्या ह्या संघटनेमुळे जी कडाळवाडी आहे इथं लाईटीची जी मंजुरी साहेबाकडून जे प्रस्ताव होतं ते पण आज मंजूर करून घेतलं आहे आणि त्यांनी लेखी दिले की 2 महिन्यात आम्ही तिथे लाईट आणू, म्हणून मी संजीवनी संघटनाचा आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर अखेर ग्रामस्थांनी आपला मोर्चा स्थगित केलाय. मात्र येत्या 2 महिन्यात परिस्थिती बदलली नाही तर अधिक तीव्र आंदोलनाची तयारी सुरू करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. प्रशासन आपलं आश्वासन पाळतं की आणखी एक मोर्चा या वाडीतून निघतो हे बघणे औत्सुक्याचे ठरेल. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.